आता जी breakingnews अशी येऊन आली की अमरावती जिल्ह्यातल्या अचलपूर तालुक्यातल्या आरेगाव खांजेमानगरमधल्या, त्या आरेगाव जे आहे की पलीकडचं गाव, त्या गावच्या नदीपात्रात अज्ञात एका व्यक्तीचं शव आढळून आल्यानं लय मोठी खळबळून बसली आहे. बहुतेक हे व्यक्ती नदीले काल लोक पाणी लय होतं त्याच्यानं वायत वायत आली असेल आणि त्या ठिकाणी त्याचं शव अटकून गेल्याच्यानं लोकांनं भल्ली गर्दी करणं लावली आहे पायासाठी. हे प्रकरण सरमसपुरा अचलपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत येते. म्हणजे आरेगावपासून वर वडगावच्या इकडे जो रस्ता आहे ना, त्या रस्त्यानं अलीकडे चंद्रभागा माय जे नदीपात्र आहे त्या ठिकाणी तुम्हाला दिसून आली का ती बॉडी, तर त्या ठिकाणी पालत्या अवस्थेत दिसून आल्याच्यानं एकच खळबळून बसल्या. सदर व्यक्ती अनोळखी आहे, कोणाच्याच ओळखची नाही. तर तुम्हाला जर त्या व्यक्तीबद्दल काही ओळख परिचय असेल तर तुम्ही म्हणजे सरमसपुरा पोलीस स्टेशनवर संपर्क करा किंवा आरेगावात जर तुम्ही कोणी वैयक्तिक असेल त्या व्यक्तीसोबत जर संपर्क केला तर तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल माहिती भेटू शकते. मला सध्याच ते घटना माहीत होत आहे, gavran_90वर ते breakingnews येत आहे. तुम्ही पाहत असाल सध्या हे व्यक्ती आहे ती अशा प्रकारची व्यक्ती त्या ठिकाणी नदी पात्रात दिसून आली. आता तुम्ही म्हणसाल की हा फोटो अस्पष्ट आहे, दिसून नाही राहिला, तर यूट्यूबच्या क्रायटेरियानुसार तो फोटो आपल्याला तसाच ब्लर करावा लागते, नाही तर त्याच्या स्ट्राईक लागतात. तुम्ही पाहत असाल यातले आजूबाजूचे काही गावातले लोक घटनास्थळी सध्या आले असून आता त्या ठिकाणी लवकरच पोलिसाची म्हणजे पोलीस बांधव बी येते. पण तत्पूर्वी अशी घटना माहिती होऊन राहिली की आरेगावच्या जे चंद्रभागा नदी आहे, चंद्रभागा नदीत एक अज्ञात व्यक्तीचं शव आढळून आल्याच्यानं लय मोठी खळबळ होऊन बसली आहे. पालथे अवस्थेत तुम्हाला या ठिकाणी ते व्यक्ती दिसून आली आहे. अशाच पद्धतीची ती व्यक्ती त्या ठिकाणी पडून असल्याच्यानं सध्या लय मोठ्या प्रमाणात खळबळ झाली असून तुमच्या जर ओळखचं कोणी व्यक्ती जर अशी कोणी हरपलं असेल तर तुम्ही संबंधित पोलीस स्टेशनसोबत संपर्क करून माहिती करू शकता. हा पहा एक चेहरा आहे, पांढरं शर्ट आहे आणि खाली काळा पॅन्ट आहे आणि बहुतेक नाकाजवळ एक मोठा मोस दिसते आणि जवळपास 45 वर्षाच्या वरचं ही व्यक्ती असावी. आणि हे व्यक्ती वडगावच्या इकून वाहत आल्याच्यानं म्हणजे वडगाव झालं किंवा वरचं आपलं देवगाव झालं, दर्याबाद झालं, या भागातलं अशाचे चान्सेस असू शकतात किंवा कोणी होऊ शकते भाऊ नदीत काय असेल तर. तर तुम्ही जर या व्यक्तीचं कोणी ओळखचं असेल तर त्यानं संबंधित गावात एखादा ओळखचा व्यक्ती असेल तर त्याच्यासोबत संपर्क करा किंवा खाली खाली माझा नंबर दिला आहे ना, त्याच्यावर जर तुम्ही मला व्हॉट्सअपवर थोडंसं तुमचं नाव आणि हाय मेसेज जर करून मेसेज जर केला तर संबंधित व्यक्तीचा मी तुम्हाला क्लिअर फोटो पाठवू शकतो. म्हणून सध्या gavran_90वर breakingnews येऊन आली. पहा नदीला पाणी किती आहे. बरं, कालच एक घटना झाली ना चमकची आणि त्या व्यक्तीचा तर आज सकाळी बॉडी फाउंड झाली म्हटलं. तर नदीले भरपूर पाणी असल्याच्यानं ह्या घटना आता भरपूर घडून राहिल्या. तर सध्या breakingnews gavran_90वर अशी येऊन राहिली की आरेगाव आहे ना, त्यातल्या चंद्रभागा नदीत एका अज्ञात व्यक्तीचे शव आढळल्याच्यानं त्या गावात सध्या लय मोठी खळबळ होऊन बसली. आणि या ठिकाणचं जे सर्व चित्रीकरण आमचे त्या ठिकाणचे मित्र अक्षय काळमेघ आणि SP Pathan यांच्या माध्यमातून प्राप्त झालं आहे.